बांगलादेश येथील हिंदू समाज सुरक्षित राहावा आणि त्याच्यावर हल्ले होऊ नयेत यासाठी आज कराड येथील हिंदू एकता आंदोलन याचबरोबर विक्रम पावसकर मित्र परिवाराच्या वतीने कराड ते धारेश्वर अशी मोटरसायकल रॅली आयोजित करण्यात आली होती. आज सोमवारी सकाळी नऊ वाजता ही मोटरसायकल रॅली सैदापूर विद्यानगर अ, येथील श्री ज्योतिर्लिंग म- मंदिरापासून ही सुरुवात झाली आणि अ, ही जी मोटरसायकल रॅली आहे ती कराड येथून धारेश्वर अशा अ, पद्धतीनं गेली. आणि महत्त्वाचं म्हणजे हिंदू हा सुरक्षित राहिला पाहिजे बांगलादेश येथील, याच्यावर होणारे हल्ले हे निषेधार्थ आहेत आणि अ, हीच प्रार्थना करण्यासाठी अ, हिंदू एकता आंदोलन आणि विक्रम पावसकर मित्र परिवाराच्या वतीनं ही भव्य म मोटरसायकल रॅली आयोजित करण्यात आली होती.